नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, प्रथमतः तुम्हाला एकच विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण बकासूरचा पहिरा देखील फिक्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर भावांनो, प्रथमतः अपडेट देतो, बकासूर आपला आज कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार, कारण आज बकासूरचं होम ग्राउंड मैदान मुळशी आंग्रेवाडी भुकुम या मैदान हा एक मैदान संपन्न होणार आहे आणि याच मैदानामध्ये आपल्या बकासूरने मागील एक नंबर केला होता. तर भावांनो, बकासूर आपल्याला या मैदानामध्ये 100% फिक्स आणि खात्रीशीर पळताना दिसणार नाही. बघ नक्की कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार, कारण आज 3 ते 4 मैदान संपन्न होणार आहेत. तर भावांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर आज आपल्याला मायणी ते ओपन मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. भावांनो, आज मायणीला आपला बकासूर रवाना झालेला आहे आणि बकासूर आज आपल्याला मायणीला 100% पळताना दिसणार आहे. त्याचनंतर अपडेट म्हणजे पैरा कोण. तर भावांनो, मला दोनच अपडेट मिळाले, म्हणजे दोन नंदींचे अपडेट मिळालेले आहे. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या बकासूरचा पैरा अर्जुन किंवा लखन. भावांनो, मथुरा फार्म चिंचालेकरांचा अर्जुन किंवा छत्रपती संभाजीनगरचा लखन, भावांनो या दोन्हीपैकी एक बकासूरचा पैरा असणार आहे. भावांनो, अशीच अपडेट आपल्याला मिळालेली आहे, ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद भावांनो.